सिद्धभैरवाय नमः. बघा, कृष्ण अवतारामध्ये कथा आहे. चक्रधर नावाचा एक विद्यार्थी होता, तो खूप सुंदर होता आणि आजही बी सुंदर आणि श्रीमंत जो माणूस असतो ना, तो गरीब माणसाची आणि कुरूप माणसाची कुचेष्टा करतो. आणि मग चक्रधर शिष्यांना कोणाची कुचेष्टा केली? आंगरिक आंगरिक नावाचा ऋषी बेढंग आणि कुबडा होता आणि त्यांनी त्याला त्याची कुचेष्टा केली, त्याला हसला. आणि मग त्या आंगरिक नावाच्या ऋषीला राग आला आणि त्यांनी शाप दिलं का तू मला हसला माझ्या या कु कुरूप शरीराला, तर तुलासुद्धा बेढंग शरीर मिळेल आणि तो आजगराचा जन्म होईल. आणि मग तो पस्तावला, त्याने त्याची माफी मागितली आणि मग त्यावेळेला त्याने त्याला काय उशाप दिला. ज्या वेळेला कृष्ण अवतारामध्ये <clears throat> कृष्णाचा तुला पाय लागल त्यावेळेला तुझा उद्धार होईल. आणि मग कृष्ण वसुदेव नंद ज्या वेळेला यमुनेक गेले होते त्यावेळेला नंदराजाला त्या आजगराने गिळलं आणि मग कृष्ण तिथे गेला, कृष्णाने त्याला पाय लावला आणि मग तो सुंदर असा पुरुष झाला. मग त्याला विचारलं का बुवा काय भानगडे, तर म्हण मला सुंदरपणाचा अभिमान झालता आणि मला ऋषींना शाप दिला आणि उशाप होता, कृष्णाचा पाय लागल्यावर तुझा उद्धार होईल आणि मग माझा उद्धार झाला. तर आपल्या श्रीमंतीचा, आपल्या वैभवाचा आणि आपल्या सुंदरपणाचा अभिमान जमून आपण ज्या वेळेला दुसऱ्याची कुचेष्टा करतो त्यावेळेला ही बरोबर नाही. तर दुसऱ्याची कुचेष्टा करू नका, समाधानी राहा, आनंदी राहा. जय भैरवनाथ महाराज की जय.